बघा, आईने लोणी आणलेलं आहे. तूप आणणार होती पण तूप काय भेटलं नाही, त्यामुळे लोणी भेटले, त्यामुळे लोणी आणले. 1 किलो आहे. मी फ्रीझरला ठेवलेलं आणून. आता बघू आपण ते कडवायला ठेवायचं टोपात काढून. जरा कडक आहे. चला.
मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, काल समीक्षेची आई आली होती, ती गेली, त्या लोकांनी दर्शन बिर्शन घेतलं मुंबादेवींनी, परत गेले. तुम्ही मगाशी बघितलं असेल ते तूप लोणी आणलं होतं. त्याच्यानंतर मग समीक्षाने त्याचं कडवून आता तूप तयार केलं, नंतर दाखवतो तुम्हाला. तर आता तुर्तास तरी मंडळी नाश्ता करून घेऊ ना, भूक लागली प्रचंड. मस्त की चपात्याची भाजी, मेथीची भाजी आणि चपात्या. तर चला या मंडळी नाश्ता करायला. आणि शिर्डीचा प्रसाद. कोण गेला होता शिर्डीला समीक्षा?
काव्याची मम्मी.
जे सकाळी लोणी कडवलेलं दाखवलं ना, त्याचं बघा इथे एवढं तूप तयार झालं आहे मस्त इथपर्यंत. किती झालं सर? 1 लिटर
असेल 1 किलो. 1 किलो, किलोला थोडंसं.
मस्त छान. मग आता मस्त इथे भात नुसता बनवला आहे, इथे लाल तिखट आहे मस्त की. आता खाऊया, जेवूया मस्त. तर या मंडळीला तर चहा प्यायला, आम्ही सगळे चहा प्यायला बसलो इथे. दक्ष पण शाळेत आला, चहा प्यायला बसलाय. तनू गेला क्लासला आणि आपण आता चहा पिऊ मस्त.
पाव आणि चहा खायला या.
चाय पाव, चाय पाव, चाय पाव. तर मंडळी, <clears throat> आता झालं आहे आपलं जेवण बिवण उरकलं आहे आणि आता आपण झोपायच्या तयारीला लागलो आहे. आणि आज जरा फ्रेश वाटतं आहे. थोडीशी सकाळी झोप काढली होती, त्यामुळे बरं वाटतं एकदम, जरा तरतरीत वाटतं आहे. आज एवढी झोप अशी आलेली नाही, तर फ्रेश वाटतं. पण चला, आता लवकर जरा झोपतो मस्तपैकी आणि पुन्हा भेटू आपण उद्या सकाळी. तोपर्यंत हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. आता काय तुम्हाला सांगणार आता नवीन नवीन गोष्टी. सध्या मुलांचे प्रोजेक्ट्स कंप्लीट करतो आहे, हे करतो आहे, ते करतो आहे. मुलं आता शाळा थोड्या दिवसात आता प्रोजेक्टचा सीझन आहे. फटाफट फटाफट मुलांचे प्रोजेक्ट करायचे, म्हणजे करून दिल्यासारखेच आहे. खोटं बोलत नाही मी, करून दिल्यासारखेच आहे. त्यांना आम्हीच करतोय ते मुलांना काय कंटाळाच करतात ते. तरी त्यांना मी सांगतोय की माहिती निदान तुम्ही लिहून घ्या म्हणून. चालेल. हे बघा, इकडे बघा कसे झोपलेत बघा, आडम तेडम. तर चला मंडळी, आता इथेच थांबतो या व्हिडिओमध्ये. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. Till then bye bye.